कुसुमाग्रजांचा विशाखा हा काव्यसंग्रह 1942मध्ये प्रसिद्ध झाला आणि त्याच वर्षी माझा जन्म झाला. लौकिक अर्थाने वेगळा योगायोग साधत मी कुसुमाग्रजांशी जोडलो गेलो. कुसुमाग्रजांसह इतरही अनेक कवींच्या शब्दकळा, त्यांना सुचणारे वेगळेपण याचा मागोवा घेत कुसुमाग्रजांच्या काव्यप्रवासातील मी एक प्रवासी पक्षी झालो, अशा भावना ज्येष्ठ कवी वसंत आबाजी डहाके यांनी व्यक्त केल्यात. कवीश्रेष्ठ कुसुमाग्रज यांचा कवितेचा वारसा एक वसा म्हणून पुढे नेणारे ज्येष्ठ कवी वसंत आबाजी डहाके यांना काव्यक्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल विदिशा विचार मंच पुणेतर्फे यंदाचा कवीश्रेष्ठ कुसुमाग्रज स्मृती सन्मान राज्य मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर राजा दीक्षित यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यावेळी पुरस्काराला उत्तर देताना डहाके बोलत होते. यावेळी व्यासपीठावर विदिशा विचार मंचच्या संस्थापक संचालक ममता क्षेमकल्याणी उपस्थित होत्या. शाल, रुपये 5000 आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळी बोलताना वसंत आबाजी डहाके म्हणाले की कुसुमाग्रजांच्या काव्य प्रतिभेचे जे संस्कार माझ्यावर झाले त्या संस्कारांचा एक पुरस्कार रूपी सन्मान आहे असे मी मानतो. कुसुमाग्रजांचे व्यक्तिमत्व संपूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकणारे होते. सभोवताली घडणाऱ्या घटनांचा नागरिकांच्या रोजच्या जगण्यावर परिणाम होत असतो. धर्मसत्ता, राजसत्ता, अर्थसत्ता अशा अनेक सत्तांचे नागरिक केवळ साक्षीदार नसतात, त्या त्यांचे जीवन व्यापून टाकतात. नागरिकांच्या त्याच घोळक्यातील एखाद्याला शब्द सुचतात आणि कवितेच्या माध्यमातून तो संवेदनशीलपणे व्यक्त होत असतो. कोणत्याही साहित्यिकाची साहित्यकृती हा समाजातील घटनांना दिलेला हुंकार असतो, असंही यावेळी बोलताना डहाके यांनी म्हटलंय. डॉक्टर राजा दीक्षित म्हणाले की डहाके यांची कविता भेदक, चतुरस्त्र आणि विचारवंतांना आव्हान देणारी आहे. कलावंत आणि साहित्यिक म्हणून पु. शी. रेगे, विंदा करंदीकर, कुसुमाग्रज यांचे डहाके हे उत्तराधिकारी आहेत. डहाके यांची कविता प्रत्ययकारी भाष्य करणारी चिंतनशील कविता असल्याचं त्यांनी म्हटलं. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात विदिशा विचार मंचच्या संस्थापक संचालक ममता क्षेमकल्याणी यांनी पुरस्कार देण्यामागची भूमिका विशद केली.
घडत आलं नाही असं नाही, पण ते निराळच होतं. जे घडावं असं वाटत होतं तेच छिन्न विछिन्न करणार होतं. तरीही लोक वाट पाहत राहतील काहीतरी होण्याची. जे होईल, जे घडेल ते सारं भूमंडळ हलवून सोडणारं असेल.
काय असतं की योग्य व्यक्तीचा योग्य सन्मान हा हल्ली काही वेळा दुर्मिळ होताना दिसतो, परंतु काही वेळा मात्र अगदी योग्य व्यक्तीला तो योग्य सन्मान मिळण्याचे प्रसंग येतात. त्यातला आजचा एक प्रसंग आहे आणि त्यामुळे त्याचा विशेष आनंद वाटतो. अर्थात इथं आपल्यासमोर उभं राहताना आणि व्यासपीठावर बसताना सुद्धा मी प्रचंड संकोचलेलो होतो. आणि त्याचं कारण असं आहे की ढाके हे माझ्यापेक्षा केवळ वयानेच नाही तर सर्वार्थाने मोठे आहेत आणि त्यामुळे त्यांचा सन्मान माझ्या हस्ते याचा फार मोठा संकोच हा माझ्या मनात आहे, तो मी व्यक्त करतो.